हा आता सर्व तयार लीडर्स. बघा मित्रांनो, आम्ही आज थायलंड टूरचा सेकंड दिवस आहे आणि आज पोहोचलेले आहेत आम्ही पटाया सिटीमध्ये. एक बीच आहे कोरल बीच म्हणून, त्या ठिकाणी माय लाईफस्टाईलच्या माध्यमातून ऑल आपले सर्व leader, STC leader, DTC, TC, new brand TC, ATC सर्व लीडर आपण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की माय लाईफस्टाईलमध्ये काही गोष्टी शक्य नाहीत, फिरणं होत नाही, पैसे येत नाही, ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी सगळं होऊ शकते. आज या सर्व लीडरचा जोश आपल्याला बघायचा आहे. Are you ready leaders? Jai my lifestyle, Jai my lifestyle. आता मित्रांनो बघा, आपण सर्वांचं मनोगत ऐकूया थोडंसं. तर पहिलं आपण समुद्र किनारा बघूयात.